नमस्कार मंडळी, Jyoti's Recipe Marathi तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे खिरीची. ही kheer आपण तांदूळ आणि तीळ याचा वापर करून करणार आहोत. अगदी गव्हाच्या खिरीसारखी ही kheer आपल्याला चवीला लागते, त्यामुळे कोणी पाहुणे आले किंवा नैवेद्यासाठी आपण ही kheer झटपट आणि कमी साहित्यात बनवू शकतो. चला तर मग जास्त वेळ न घेता चालू करूया या रेसिपीला. या ठिकाणी मी दोन वाटी तांदूळ घेतलेले आहे. हे तांदूळ मी वासाचे बारीक तांदूळ वापरलेले आहे. तुमच्याकडे जे तांदूळ अवेलेबल असेल त्याचा तुम्ही या ठिकाणी वापर करू शकताय. या ठिकाणी मी लहान वाटी घेतलेली आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारची एक वाटी या ठिकाणी घेऊ शकताय किंवा बाउलचा देखील वापर करू शकताय. आता हे तांदूळ आपल्याला या पद्धतीने भाजून घ्यायचे आहे. तांदूळ आता आपले भाजून झालेले आहेत. आता हे बाजूला काढून घेऊया. आणि त्याच कढईमध्ये आपल्याला अर्धी वाटी तीळ घ्यायचे आहे. तीळ भाजण्यासाठी आपल्याला फक्त दोन मिनिटाचा कालावधी लागतो. अशा पद्धतीने खमंग आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीळ खमंग भाजली की आपल्या खिरीला सुद्धा छान चव येते. आता आपले तीळ भाजून झालेले आहेत. आता याला आपण बाजूला काढून घ्यायचे आहे. आता हे तीळ आपण तांदळामध्ये मिक्स करू शकतो. आता हे दोन्ही तांदूळ आणि तीळ आपल्याला थंड करून घ्यायचे आहे. तांदूळ आणि तीळ आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहे. आता हे थंड झालेले आहे. आता आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला हे बारीक करायचे आहे. जास्त लहान बारीक करायचे नाही, थोडे जाडसरच ठेवायचे आहे. तुम्ही बघू शकताय.
आता या ठिकाणी मी एक भांडे घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये दोन चमचे तूप घातलेले आहेत. आता याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स घालत आहे. तुमच्याकडे जे अवेलेबल असतील किंवा तुम्हाला जे आवडत असतील त्याचे या ठिकाणी तुम्ही वापर करू शकताय. आता हे ड्रायफ्रूट्स आपल्याला तुपामध्ये छान भाजून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला ड्रायफ्रूट्स भाजायचे आहेत. आता त्याच्यामध्ये मी तीन तांबे पाणी ओतत आहे. आता याच्यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. गुळाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकताय. मी या ठिकाणी लहान वाटी घेतल्यामुळे तीन तांबे पाणी वापरलेले आहे. जर तुम्हाला अजून जास्त kheer करायची असेल तर तुम्ही प्रमाण तेच ठेवू शकताय, पण वाटीची साईज आपल्याला मोठी घ्यायची आहे. आता याच्यामध्ये गूळ पूर्ण विरघळलेला आहे. आता यामध्ये आपण बारीक करून घेतलेले तीळ आणि तांदूळ घालायचे आहे. आता याच्यामध्ये मी ओले खोबरे घालत आहे. या ठिकाणी खोबरे मी बारीक करून घेतलेले आहे. जास्त बारीक न करता असे जाडसर बारीक केलेले आहे आणि हे खोबरे मी एका नारळाचे वापरलेले आहे. तुम्हाला जर खोबरे बारीक करून नको असेल तर तुम्ही मोठे काप करून याच्यामध्ये वापरू शकताय. आता याच्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत आणि चवीसाठी या ठिकाणी मी सुंठ पावडर याचा वापर केलेला आहे आणि याच्यामध्ये थोडेसे वेलदोडे देखील वापरलेले आहेत. आता हे सर्व मिक्स करून घेऊया आणि याच्यावर आपल्याला आता झाकण ठेवायचे आहे. एक पंधरा मिनिटांनी तुम्ही बघू शकताय आपली kheer छान शिजलेली आहे.
पाच ते सहा लोकांसाठी ही खीर सहजपणे पुरू शकते. अगदी दोन वाटी तांदळापासून बनवलेली ही खीर आहे. तुम्ही बघू शकताय वाटी देखील खूप लहान आपण या ठिकाणी वापरलेली आहे, म्हणजे अगदी कमी साहित्यात आपली ही खीर बनवून तयार होते. आणि खिरीचा कलरसुद्धा खूप सुंदर असा आलेला आहे आणि चवीला अगदी गव्हाच्या खिरीसारखी ही खीर लागते, ते पण झटपट अशी ही खीर बनवून तयार होते. तुम्ही बघू शकताय अगदी गव्हाच्या खिरीसारखी ही खीर दिसत आहे. ही खीर आपण तांदळापासून बनवलेली आहे हे कोणाला ओळखणार देखील नाही. एकदा या प्रकारे तुम्ही खीर बनवून खाल तर परत परत अशा प्रकारची खीर घरी बनवाल. मग कशी वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी? ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा. जर तुमच्या काही कमेंट किंवा प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकताय. परत भेटूया अशा नवनवीन रेसिपी घेऊन. तोवर बाय, thank you.